शेतकरी मित्रांनो, आपण इथं सोयाबीनची उगवणशक्ती तपासायची आहे, तर त्यासाठी आपण तर इथं अशा प्रकारे सुती बारदाना आपण 1.5 बाय 1.5 फुटाचा इथे कापून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर त्याला पाण्यामध्ये ओला केला. 5 मिनिट पाण्यामध्ये ठेवल्यानंतर अशा एका भांड्यामध्ये नंतर त्याला मुरू घातल्यानंतर असा आपण इथं अंथरलेला आहे आणि अंथरल्यानंतर त्यात सोयाबीनच्या 10-10 दाण्याच्या 10 लाईनी केल्या आहेत. तर इथं बघा, ही 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि 1 2 3 4 5 6 7 8 9 10 म्हणजे 10 10च्या 10 लाईनी. तर ह्या लाईनी कमी जास्त झालेल्या आहेत. आता ही लाईन आपल्याला लांब वाटते कारण यातलं अंतर आपण जास्त ठेवलं आहे. त्यात पण 10 दाणे आहेत, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. तर अशा प्रकारे आपण इथं 10 10च्या 10 लाईन म्हणजे 100 दाणे घेतलेले आहेत. तर 100 दाणे घेतल्यानंतर आता आपण याला एक गोल असा राऊंड मोड पाडायची आहे आणि मोड पाडल्यानंतर आपण त्याला कुठंतरी थंड जागी ठेवायचं आणि त्याच्यावर पाणी मारत राहायचं सकाळ दुपार संध्याकाळ. आणि 6 दिवसांनी त्याची उगवणशक्ती 100 दाण्यापैकी किती दाणे उगवतात हे बघायचं आणि त्याची तितके टक्के उगवणशक्ती आहे हे आपल्याला इथं बघायचं आहे. तर बघूया आपण उगवणशक्ती किती आहे ती. तर त्यासाठी आता आपण इथं थोडासा गुंडाळा करूया. तर अशा प्रकारे आपण इथं असा इथं हो घेऊन अशा प्रकारे गुंडाळा करायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे इथं आपल्याला असा गुंडाळा करायचा आहे. तर इथं आपण अशा प्रकारे गुंडाळा करत आहे आणि इथं बघूया कशा प्रकारे गुंडाळा केल्यानंतर आपल्याला त्यात जे काठवा आहे दोन्ही काठाची, ते कशा प्रकारे दोन्ही काठाचे तोंड बांधून घ्यायचे आहे. तर आता या दोन्ही काठाला आपण इथं बांधून घेऊया. तर इथं अशा प्रकारे आपण दोन्ही काठाला बांधून घेऊया. तर इथं अशा प्रकारे आपण इथं बांधून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला थंड ठिकाणी ठेवून त्याच्यावर पाणी मारत राहायचं सकाळ दुपार संध्याकाळ अशा प्रकारे. त्याला कोरडं होऊ द्यायचं नाही 6 दिवसापर्यंत. तर इथं आपण कृषी विभागामार्फत उगवणशक्ती तपासत आहोत. तर आपल्यासोबत आहेत कृषी सहाय्यक, आपल्या इथं त्यांच्या हस्तेच आपण इथं उगवणशक्ती तपासणार आहोत. ते स्वतः हजर आहेत. 100 दाण्याचं आपण 100 जे दाण्याचे आपण लाईन 10 केले आहेत आणि बघूया आपण इथं कशा प्रकारे उगवणशक्ती तपासत आहोत.